पवित्र रमजान ईदच्या निमित्तानं मुस्लिम समाजात सदका, जकात आणि फितरा देण्याची प्रथा आहे. या अनुषंगानं इचलकरंजीतील परवेज गैबान युवा शक्तीच्या वतीनं शहापूर परिसरात मुक्कामी असलेल्या हेळवी कुटुंबांना नवीन कपडे आणि रात्रीचं भोजन देण्यात आलं. यावेळी नेहमी भटकंती करून आपला उदरनिर्वाह करणाऱ्या कुटुंबांच्या चेहऱ्यावर हास्य फुललं होतं. सध्या रमजान महिना सुरू असून या पवित्र महिन्यात मुस्लिम समाजातील दानशूर व्यक्ती गोरगरीब निराधारांना जकात म्हणजेच मालमत्तेच्या नफ्यातील काही वाटा देतात. इचलकरंजीत अनेक दानशूर व्यक्तींकडून ही परंपरा जपली जाते. यातून सण साजरे करू न शकणाऱ्या गोरगरिबांना आनंदात सहभागी करून घेण्याचं पुण्यकर्म घडतं. परवेज गैबान युवा शक्तीच्या वतीनं राष्ट्रवादीचे युवक प्रदेश सचिव परवेज लतीफ गैबान यांनीही हेळवी समाजाला आवश्यक साहित्य देण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार शहापूर भागातील म्हसोबा मंदिर परिसरात वास्तव्यास असलेल्या हेळवी कुटुंबातील चाळीस मुलं मुली आणि मोठ्यांनाही नवीन कपडे तसंच सर्वांना रात्रीचं सुग्रास भोजनही देण्यात आलं. कार्यक्रमासाठी अमोल भाटले, राजू कित्तूर, सोहेल पटेल, सलमान काझी, सौरभ भोसले, अजय भिसे, आकाश जावळे, सचिन कलबुर्गी, अझीम मुल्ला, आसिफ किल्लेदार यांच्यासह कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.